अच्छा, तर आता माहिती आहे आपल्याला की विधानसभेचे इलेक्शन सुरू आहे, ठीक आहे. तर या इलेक्शनमध्ये तुम्हाला असं काय वाटते की कोणता असा नेताला निवडून आपण आणलं पाहिजे, ठीक आहे, जेणेकरून तो म्हणजे आपल्या पूर्ण समाजाकरिता म्हणजे एक आदर्श राहील आणि नव्या पिढीकरता आदर्श राहील. हा, तर तुमचे काय मत आहे याच्यावर, तुम्ही सांगा.
तसं नेता तर काही लक्षात आहे नाही म्हणा, पण तरी आमच्या इकडे सध्या जगदीश भाऊ कमळकडून भाजपकडून उभे आहे.
हा.
पण त्याच्यामध्ये बच्चू कडू भाऊ आहे त्या फाईटमध्ये.
हा.
तर वाटते दोघांपैकी विचार चालू होता आपला, कुणाला द्यायचं काय द्यायचं.
हा. हा हा.
कारण बच्चू कडू भाऊ यांनी समाजासाठी खूप केलं आहे तसं. आणि जगदीश भाऊ हे मी तरी आतापर्यंत यांना ओळखलं किंवा असं भेट होत नाही झाली आहे. त्यामुळं विचार पाहू आता कोणाकडे जायचं.
नाही, हे ठीक आहे, आपण एका नेत्याचे नाव दिलं आहे, पण तुमचे मनामध्ये एक नेता म्हणून कसा कसा पाहिजे, एक व्यक्ती म्हणजे एक आदर्श व्यक्ती कसा पाहिजे की जो म्हणजे एक म्हणजे आपल्या नव्या पिढी करते, तुम्ही एक यंग जनरेशन आहे, तुम्ही एक जनरेशन आहे, ठीक आहे, तुमच्या सामने तो एक आदर्श राहील बा, ठीक आहे, असं तू तसा असं तुम्हाला कोणते आदर्श वाटते त्या एका नेत्यामध्ये?
हा. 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 हम्म. हा. तर असा नेता तर अजून आदर्शवाला तर नाही भेटला.
नाही म्हणत, पण तुमची काय इच्छा आहे की असं राहिलं पाहिजे बा म्हणून? जसं तुम्ही आपलं <clears throat> Salman खानले पाहता तुम्ही, ठीक आहे, शाहरुख खानले पाहता, ठीक आहे, अक्षय कुमारले पाहता, त्याच्यामध्ये काही तर कॅरेक्टरिस्टिक राहतात, तर तेव्हा असं वाटते ना बाबा याच्यासारखं ठीक आहे आपण म्हणलं पाहिजे.
हा. हा. हम्म. हम्म. हा. हम्म.
तर तुमच्या मते असा कोणता असा नेता राहिले पाहिजे की ते तुम्हाला म्हणजे तो तुम्हाला आदर्श वाटेल?
त्याच्यामध्ये तर आपले एक आता जे नागपूरचे आहे सध्या आपले नितीन गडकरी भाऊ, ते तर आहेच म्हणा.
हा.
आणि त्याच्यामध्ये एक जे आपले टाटाचे मालिक होते, टाटा सर, तर ते वाटत होते एक नेता कधी, म्हणजे त्यांचं बिझनेस वेगळं होतं म्हणा, पर ते कधी राहिले असते तर फारच चांगलं झालं असतं.
हा.
तर त्यांना त्यांचे विचार तर.
नाही, हे तुम्ही झाले, तुम्ही असं नाव नको सांगा, तुम्ही त्याचे गुण सांगा, असा गुण, असं असं गुणवान व्यक्ती पाहिजे बाबा.
हा. गुण सांगा. हम्म.
तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा.
तर आजच्या जनरेशनले असं खूप मोठं व्यक्तिमत्व म्हणजे उदाहरण द्यायचं असं आहे. त्यामध्ये एक बाळासाहेब ठाकरे म्हणून आहे. खूप मोठे व्यक्तिमत्व होते बाळासाहेब ठाकरे. आणि आजच्या जनरेशनमध्ये कसं आहे का, यंग पिढी यांना यार विचार करून तरी चांगला वाटते. सगळ्या यातर आम्ही तर कधी हिशोब बोललो नाही.
आता हे बघा, जसं आता तुम्ही ना आपले विचार मांडले, मी काही दोन शब्द त्याच्याबद्दल बोलतो. आता बघा कसं आहे की आपल्या देशामध्ये पुष्कळ असे उदाहरण आहेत, गेलेले आहेत, आपल्या डोळ्यासमोर गेलेले आहेत, पण आपण त्यांना कधी एका खऱ्या नजरेनं त्याच्याकडून काही आपण शिकलं नाही आहे. ठीक आहे. आता एक भगतसिंग होते, ज्यांना देशासाठी आपलं स्वतःला अर्पण करून दिलं.
अर्पण.
ठीक आहे. ते किती वयाचे होते? ते 23 वर्षाचे होते.
ते 14, 23,
ठीक आहे, 23. आज तुमची वय किती आहे?
22.
तुमची वय किती आहे? ते त्याच्या ह्याच्यातले आहेत. ठीक आहे, त्याच्या ह्याच्यातले आहेत, बरोबर आहे. पण त्यांनी आपला आदर्श स्थापित केला. ठीक आहे. आज म्हणजे किती मोठे व्यक्ती, आज ते आहेत नाही, पण त्यांचे विचार आहेत.
हा, विचार अजून अजून
हा, तर नेता कसा पाहिजे की त्याच्यामध्ये फक्त संपत्तीच नाही त्याच्याकडे जावं, एक म्हणजे महत्वाकांक्षाच नको त्याच्यामध्ये. ठीक आहे. पण एक म्हणजे आदर्श नेता असा राहील की जो म्हणजे त्याला समर्पणची भावना राहील, समर्पणची भावना.
भावना रे.
ठीक आहे. तर हे समर्पणची भावनाच मग तुम्हाला एक प्रेरित करते आपला सही उद्देशाकरता घेऊन जाण्यासाठी. जर आपण म्हणू की फलाना तो नेता आहे बा, फलाना तो नेता आहे, फलाना तो नेता आहे, तर आज तो नेता उभा राहून गेला. ठीक आहे. का तुमच्यामध्ये ॲबिलिटी नाही आहे का, क्षमता नाही की तुम्ही उभं होऊ शकता म्हणून?
हा.
तुमच्यामध्ये आज चला आपण विचार करतो की बिझनेस मध्ये पैसा लागते, सर्व काही लागते, तर तुम्ही जिथं लायब्ररीमध्ये जाता तिथं तुम्ही तिथं आपल्याकडे 4-4 वर्ष 5-5 वर्ष देतात लोक, बरोबर आहे, देतात की नाही? हा, तर कधी हा विचार केला की आपण जर समाजामध्ये गेलो आणि एक वर्ष जर जनसेवाच्या माध्यमातून आपण काही केलं बा म्हणून, तर त्याच्यातून आपल्याला काही मिळेल.
हा.
जर तुम्ही खासदारसाठी नाही उभे होऊ शकला तर कमीत कमी सरपंच तर निवडून येऊ शकता.
सरपंच.
आज एका पोस्टसाठी, सरकारच्या एका पोस्टसाठी पाहायला तर 10,000 कॅन्डिडेट राहतात उभे, भले जास्तही राहत असतील.
जास्त आहे.
ठीक आहे. मग अशा जेव्हा जागा निघतात त्याच्यासाठी आपण सुद्धा इन्व्हॉल्व नाही व्हायला पाहिजे का?
हम्म.
कारण की भविष्य तर तुमच्या हातात आहे, भविष्य माझ्या हातात नाही आहे. भविष्य कोणाच्या हातात आहे? तुमच्या हातात आहे, तुमच्या यंग जनरेशनच्या हातात आहे. तुम्ही का बरं असं म्हणजे असं आपल्यामध्ये विकसित का नाही करत? आपली म्हणजे आता भावना प्रेरित समर्पणाची भावना काही नाही तुमच्यामध्ये की आपण मोठं काहीतरी पाहिलं पाहिजे म्हणून, काऊन नाही करू शकत का?
हम्म.
जेव्हा भगतसिंग तुमच्या वयाचे करू शकले, त्या काळात करू शकले, मग आज तुमच्याकडे तो वेळ नाही आहे का? आज तुमच्यामध्ये का म्हणजे कोणत्या गोष्टीची कमी आहे तुमच्यामध्ये हे सांगा. कोणत्या गोष्टीची कमी आहे की जेणेकरून तुम्ही नाही करू शकत? हे तुमच्या मनामध्ये असे भावना नाही आहेत की आपण काय करू शकलो पाहिजे म्हणून. कारण तो त्याच वयाचे होते ना, तुमच्याच वयाच्या तर काही दुसरे तर नाही आहेत, है की नाही?
हा.
मग ते करू शकले तर आदर्श अशा लोकांनाच पाहिजे आपले आदर्श, की आपण बदलाव करू. दुसऱ्याकडे दुसरा नाही, ते सोडा, ते मोठे मोठे लीडर गेले, ते 40 वर्ष 50 वर्ष सोडा, पण तुम्ही या 22, 23 वर्ष 24, 25 वर्ष जे काही तुमचे वय आहे तुमच्या हातात ताकद आहे की तुम्ही काय करू शकता. ठीक आहे. जर तुम्हाला गलत भावना येत असतील, जर तुमचं माइंड अपसेट होत असेल, कोणत्या मुलीच्या मागे लागत असाल तुम्ही, ठीक आहे, तर तिलाही सांगा की सावित्रीबाई फुले जे त्या 200 वर्ष अगोदर करू शकली बा, तुम्ही काऊन नाही करू शकत बा?
हॅलो, थांब थोड्या वेळात कॉल.
तुम्ही करू शकता. तुम्ही तिला सांगा की नाही बा, तू सुद्धा करू शकते. जेव्हा सावित्रीबाई फुले करू शकली त्यावेळेस, तर या काळात कोणते तुम्हाला अडचणी आहे, कोणते असे ऑब्स्टिकल्स आहेत तुम्ही नाही करू शकत? तिलाही सांगा, तुम्ही सुद्धा ह्या गोष्टीला आपल्या मनामध्ये जागृत करा. ठीक आहे. कारण की आपण भगवद्गीता वाचतो, ठीक आहे, सर्व काही गोष्टी वाचतो, पुष्कळ सर वाचतो, पण शिकत काहीच नाही.
हो. हा, घेत काय नाही.
ठीक आहे. हा, तर सांगा, बना तर अर्जुन सारखे बना, ठीक आहे, नाही तर मग असे पशु सारखे तर लई लावारीस लोक पडले आहेत. ठीक आहे, लढाई करा, पूर्ण लढाई करा, ठीक आहे, मैदानात उतरा, समजलं?